बौद्ध ,मातंग एकता परिषदेची गेवराई बाजार फाटा गौरी हॉटेलमध्ये मेळावा बैठक संपन्न झाली. या कार्यक्रमासाठी अंबड, भोकरदन, बदनापूर, औरंगाबाद, हसनाबाद, जालना येथून कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झालेले होते. डॉक्टर संजय भास्कर पगारे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या बैठकीमध्ये विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पूर्वतयारी नियोजन बैठक घेऊन प्रमुख कार्यकर्त्यांना मार्गदर्शन सूचना देण्यात आल्या होत्या. या कार्यक्रमासाठी गणेश होरशील यांनी सूत्रसंचालन केले. यावेळी संजय पगारे, कैलास पाचंगे, संजय गायकवाड, अमोल दाभाडे, सुनील घोरपडे, संतोष खरात, गौतम गायकवाड, दीपक बोर्डे, कृष्णा कान्होरे, अर्जुन कान्होरे, गणेश होशील यांनी डॉक्टर संजय भास्कर पगारे यांना पुष्पगुच्छ देऊन गेवराईच्या वतीने त्यांचे स्वागत करण्यात आले. तसेच बहुसंख्य कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आभार मानतो की आपण वेळात वेळ काढून या बैठकीसाठी इथे उपस्थित राहिला आणि अभिनंदन पण करतो, कारण अशा एका वेगळ्या भूमिका घेऊन आपला पक्ष, आपण कुठल्या तरी पदावर आहे ते सर्व सोडून समाजाचा ज्यावेळेस विचार आला त्यावेळेस ते जोडे बाहेर काढून आपल्या हिमतीवर की बाबा आपला आपले वरिष्ठ किंवा आपल्या पक्षातले वरिष्ठ आपल्याला विचार न करतील तुम्ही कसं काय गेले, ते सगळं झुगारून तुम्ही इथे स्वतः स्वच्छेने इथे उपस्थित राहिला, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे अभिनंदन. आणि आपण बघितलं की सर्व पक्षातले लोक आहेत, म्हणजे असं कुठला पक्ष नाही, वंचितल्या वंचितचे आपले कार्यकर्ते आहेत, काँग्रेसचे आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत, शिवसेनेचे आहेत, सर्व गटाचे आहेत आणि सर्वजण तळमळीने इथे उपस्थित झालेले आहेत. तर मग ही तळमळ काय आहे आणि आपण कशासाठी उपस्थित राहिलो? आता सर्व सर्व प्रमुख वक्त्यांनी सांगितलं आपण कशासाठी आलो, कशासाठी. तर बॅनरवर जे लिहिलेले हे दोन महत्वाचे कारण इथे आपण उपस्थित राहण्यासाठी आहे. कुठलं की ज्या समाजाची संख्या भारी त्या त्या समाजाला बदनापूर विधानसभेची उमेदवारी हे एक कारण आहे. आणि दुसरं कारण आहे की वेळ झाली आता सगळ्यांची, वेळ झाली सगळ्यांची, पण आता वेळ आहे आपल्या माणसाची. ह्या कारणासाठी आपण इथे उपस्थित झालेलो आहे. आणि असं म्हणायचं कारण काय मित्रांनो, आपण सगळ्यांनी आपल्या सगळ्यांना माहित आहे की ज्यावेळेस आता सध्या जो प्रमुख जे मुद्दा आहे आणि तो महत्वाचा आहे, कारण ज्याच्यावर आपलं भविष्य निर्धारित आहे, पुढचे पाच वर्ष आपलं भविष्य त्याच्यावर निर्धारित आहे. कारण जो व्यक्ती इथं बसणार आहे त्याचे धोरणं, ध्येय धोरणं असे पाहिजे की जे शेवटच्या माणसाचा विचार करेल, शेवटच्या माणसापर्यंत जे काही त्याच्या
दादा, आपण अ, गेवराई फाट्यावर बौद्ध मातंग अ, समाजाची एकीची आपण बैठक घेतलेली, या बैठकीचा उद्देश काय दादा आपला?
उद्देश असा आहे की बौद्ध व मातंग समाज या समाजाची संख्या या मतदारसंघात अधिक असून या समाजाला आतापर्यंत तीन वेळेस रिझर्वेशन असतानाही प्रतिनिधित्व मिळालं नाही. त्यामुळं हा समाज एकत्र होऊन समाजातील एखाद्या उमेदवाराला व पक्षाने उमेदवारी द्यावी असं म्हणून हा समाज एकत्रित आलेला आहे आणि या परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
ज्या समाजाची संख्या जास्त त्यांनाच उमेदवारी देण्यात यावं अशी आपली इच्छा आहे का?
कसं आहे की हा मतदारसंघ रिझर्वेशनचा आहे. रिझर्वेशनमध्ये जे जे घटक आहेत त्या प्रत्येक घटकाला एकानंतर एक संधी मिळायला पाहिजे होती, पण तसे आतापर्यंत झाले नाही. पण आता शेवटचे दोन जे रिझर्वेशनचे दोन जे पाच वर्ष काल राहिलेले आहेत त्याच्यामध्ये तरी आता जो समाज संख्येने जास्त आहे त्याला प्रतिनिधित्व मिळावं असे सर्व समाजातील सर्व घटकांची अशी आशा आहे.
बदनापूर विधानसभा राखीव असल्यामुळे डॉक्टर संजय पांगरे,
भास्करराव पगारे.
भास्करराव पांगरे राहणार वेरेगाव यांची बदनापूर विधानसभे विधानसभेसाठी पूर्ण तयारी असून सनी समाजाने सुद्धा एकीने त्यांच्या पाठीमागे राहावे अशी
समाज समाज तर.
सर्व समाजामार्फतही सुद्धा हो त्यांना सूचना देण्यात आलेली आहे. म्हणून गेवराई बाजार येथे आज एकेची बैठक सर्व समाज बांधवा मिळून सनी एकेची बैठक घेण्यात आलेली आहे. महाराष्ट्र express news.